Chicken leg piece.
<laughs>
अरे अरे.
बरं.
का मागं त्यांचं चालू आहे तेच तेच. चांगलं आहे.
बास की, बास की. खाना का संगत?
म्हणजे काय?
ते खाणार कशा संगत?
जागा ऍडजस्ट करतो.
तिथं 8 पिलटा उचलायला पाहिजे होत्या आपण डिशला.
एक एक घेतो. हे काय आहे? Potato veg.
निघते काय?
दोन ट्रायल होते.
तू काय
<laughs> अंडे. लेंड्या चिकन आहे रे.
चिकन.
कसं लागतं बघूया. आणि एक प्लेट भरले.
केक डेझर्ट.
ते आले येताना घे. Chicken leg piece.
<laughs>
अरे अरे.
बरं. चपाती नाही, पुरी कशाला आणला? पुरी पुरी आहे का?
पराठा येऊ, दही आणायचं होतं, दही राहिले.
दही कुठं होतं तिथं? आम्ही खातो की मेंदू वड्या संग.
काय ते दोघं कमी की.
सकाळी नाश्त्याला अननस.
चिडो.
Thank you. Watermelon juice.
काय नाही म्हणताना अंडा आणलोय.
नाश्त्याला अननस संपला विषय. नाश्त्याला पपई.
आणि आपलं उपीट.
अंड खाली कुठं ठेवला का?
वडा जरा कलिंगड ज्यूस.
सँडविच.
आत्मा तृप्त झाला बघ कलिंगड पिऊन.
सँडविच खाऊन बघ की.
खाल्ले.
खातो.
हे काय बटाटो भाजलेला.
<laughs> मी हे म्हणून आणली हे आपलं सफरचंद.
हा.
सफरचंद फ्राय केले वाटलं मला.
टरबूज. सँडविच.
खट्टी इडली. चव नाही त्याला.
7-8 किलोचं पीस घेतलाय तो.
<laughs> त्यासनी ब्रीड बीड कोण दिलं?
अरे तिथं आहे की टोस्ट करून घेता ते पलीकडं.
आपण करून घ्यायचं.
नाही, मागून घ्यायचं त्यांच्याकडं, द्या म्हणायचं.
इडलीत मीठ नाही. फॉरेनर आहेत सगळी, सगळी फॉरेनर.
हा. पपई. Thank you very much बाबा. टोस्ट आहे की टोस्ट?
Toast, toast.
Bread toast.
किती?
दोन दे की भावा.
व्हाईट की ब्राऊन?
ब्राऊन. व्हाईट की ब्राऊन म्हटलं काय सांगणार मला काय आमच्या बाण कुठं फाईव्ह स्टारमध्ये काय खाणार. अरे खाल्ले की दुपारी जेवायला लागत नाही.
पण नाश्ता एवढा करायला.
हे मेंदूवडा बघले मला डोकं फिरते हवा.
मेदू वडा. का? आपला व्हिडिओ कॉल आला रे.
आज प्रमोशन दिवस आहे काय?
होय.
आज प्रमोशन आहे काय? ऑमलेट आहे? नाही, तिकडचं आहे. ऑमलेट आहे.
तुम्हाला.
प्लेन व्हाईट पाहिजे, म्हणजे विदाऊट मिक्स करता. फक्त वरचं येल्लो आहे की नाही?
अहो, त्याला हे हाफ फ्राय म्हणतात.
काय म्हणा की बाबा.
Half fry.
मग सांगा ना मराठीत, थांब की जरा.
एक्सप्लेन करून सांगणार आहे निम्म मला.
गरज आहे काय?
निम्म भाजून आणा म्हणतात.
निम्म बाजून असतात मला त्याला. वरचा येल्लो काय करायचा, फोडायचा वरती टाकल्यानंतर आणि तो असं पसरवायचा तो आणि मग त्याला वरनं चटणी मीठ द्यायचं फक्त.
टोस्ट आणा.
Thank you.
Dosa मागवा.
असलं खतरनाक आहे. अरे हे पण काम मस्त आहे.
मी नाही आणलं.
नाही, घे की आणि आणायचं आपण. इथं भाजी आहे भैया.
बरं.
आणि पुरी पण मस्त आहे, खातो. काय मागूया आणि का भावा, तेवढं काय टेन्शन नाही.
इंग्लिश पण मागवा की.
तिकडं तमिळ केरळमधल्या आल्यात, ती बोलत बसल्यात. बाजूला एकटा इंग्लिश पेपर वाचत बसला. तिकडं फॉरेनमधली ती इंग्लिशच बडबड आली. आणि जाणून भावा दिकी भावा दिकी भावा.
<laughs> दिकी भावा दिकी भावा करायला.
आणि तो ऑमलेटची ऑर्डर अर्धे ऐकूनच गेलाय भावा. उपीट खायलाची मजा आहे एवढ्या सगळ्यात.
सांगायला ना उपीट खाऊ नका म्हणून. हे बाकीचं ट्राय करा ना.
सगळ्यात भारी आहे. आ अंड. अरे तू खायचं नाही ना ही इडली तो का तो ऑमलेट बिमलेट मागवलं खुळ्या.
इडली नको, ती इडली चांगली नाही.
का?
चांगलं लागलं ना, मीठ नाही आहे त्यात.
अरे ह्याच्यातनं का रे, तेव्हा चांगलं लागतंय ते. ह्याच्यात असते आमसूल पाणी ते सगळं. अंड्या तेवढं काय सोलून ठेवायला पाहिजे, होय की नाही?
होय.
घरात कुठे तर कामाला आल्यासारखं वाटायला, अंडे फोडत बसले. पण या हॉटेलला रेटिंग 5. फक्त हॉटेलवाल्यासनी विनंती आहे की बोनेल स्प्रिंगच्या ज्या गाद्या आहेत की नाही त्या तेवढ्या काढा आणि पॉकेट स्प्रिंगच्या गाद्या ठेवा. कंबर दुखायला माझी.
आणि सोसायटी फर्निचरमधनं घ्या.
कुठनं तरी घ्या.
ऑमलेट.
संपला की विषय, जबरदस्त. एक नंबर.
संपला विषय.
वाईट.
हे नुसताच ब्राऊन ब्रेड आहे.
सोसायटी फर्निचर दादा एक नंबर चालू आहे.
धन्यवाद.
आणि काय म्हणता?
बाकी बस, बघितलं बघितलं ओळखलं.
होय ना, thank you. आता या ऑमलेटवर हे येल्लो येल्लो जे आहे ते असं पसरवून घ्यायचं. ब्राऊन ब्रेड टोस्ट कर म्हटलं होतं त्याला, त्यानं टोस्ट केलं नाही.
हायच आणून दिले त्यांना ब्राऊन ब्रेड.
मग आता ते ब्रेड घालतो आमटीत.
आमटीत ना कसं काय आलाय?
ब्रेड हे बघ, त्याच्यावर हे ऑमलेट
हम्म. हम्म.
आणि ते बुडवायचं आता आपण आमटीत. हा.
चांगला लागाले.
पपई. ती पोरगी मला वाकून वाकून बघायला.
ही डोक्याला टोपी आली.
हा, ओळखले असेल.
ही दुबईत आले असतील.
हे हे नाही, ती वय
ही पुढचे. हम्म.
दुबईत असले नसता ती.
मग अमेरिकेतला आहे.
नाही.
मग बोंडशेवाडी.
तो न्यूझीलंड नाही तर इंग्लंड जायचे.
हम्म हम्म.
इंग्लंड आहे.
यो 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 डोला यूज करता.
सायमन टपल, सायमन टपल तोंडाला. आणि तिकडे बसला जो आपल्याकडे तोंड करून ढोबळा,
हम्म. हम्म.
न्यूझीलंडचा opening batsman Colin Munro.
कसं बोला वन फा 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 फा.
फास्ट खा, फास्ट खा असं म्हणाले ते.
<laughs>
मी इम्पोर्ट आहे, रेव्हेन्यू बोलायला एक्सपोर्ट.
ही तमिळ तमिळ येते.
हम्म.
यार गो डायर बंडो. आणि काय मागूया रे?
जाऊन आणूया की तिथं काय तर बघून आणूया. आपण तिकडच्या साईडला काय घेतलंच नाही.
कुठं इकडं?
तिकडच्या साईडला इकडं शूटिंग चालू होती तिथं लाईव्ह टेबल आहे.
आणि काय इकडं?
तुम्हाला काय पाहिजे ते करून येतो.
काय सांगायला?
हम्म.
भात नाही तर दुपारी जायची वांदी होती.
कुणीकडे जायचं?
बाथरूमला.
आता तिथं काय वेळ नियोजन असणार काय माहिती.
आणि की बडू.
बुक्कावलो.
धुळावडू. संपला की विषय.
मेंदू वडा, इडली वडे, पोंडे वडे.
आमची कंपनी म्हणत असेल खांद्यावर घेतले म्हणून कानात मुताला येऊ. कॉम्प्लिमेंटरी आहे ॲक्च्युली. अजून मला इच्छा आहे ऑमलेट खायची, मस्त झालं.
अहो, तिथं लाईव्ह टेबलला करून खायचं.
गरगरीत झालं नाही.
आत्मा तृप्त विषय नाही हो.
होय.
अजून आपण डेझर्ट खाल्लेलं नाही.
डेझर्ट म्हणजे काय?
डेझर्ट म्हणजे लास्टला ते गोड खातात ते. तिकडचा टेबल.
जाऊया.
हां.
चल घ्या. ते स्वीटमध्ये काय काय आहे?
बघू की जाऊन.
ते ना ते काय काय म्हणतात?
डेझर्ट.
डेझर्ट, डेझर्ट.
डेझर्टमध्ये हे फ्रूट क्रम्बल.
भारी असते. आवडते तुला?
मी नाही खात.
का? साखर आहे?
नाही, आम्हाला अलाव नसते.
जातात असं चालत जातात, हातात घ्यायचं आणि जायचं पुढे. आता हे अरे एवढं खायचं आणि
डेझर्ट आहे. जेवण झाल्या लास्टला.
चहा बरोबर खारी बी आहे की इथं.
होय, चहा पण आहे. चहा पण तीन प्रकारचा. हे कसं आहे?
हे मी कवाच आवडलं नाही. त्यांनी काय कहणार तर अर्ध उठ तिथनं.
हे डेझर्ट. हे काय बायोलॉजीची शाळा गेल्या काय? बायोलॉजी.
नाही रे, वेगवेगळे लोणचे आहेत ती.
लोणची नाव होती काय?
आणि आता नाश्ता करता करता आम्हाला कोण भेटले बघा.
धनंजय सर, परत ग्रेट भेट आहे आमची की आम्हाला योगायोग भेटलाय की धनंजय सरांचं आम्हाला भेटलाय chance. So thank you so much.
Thank you.
Sir, ते बॉइल्ड एग.
तुम्ही पण करताय का ब्लॉग? ब्लॉग करताय? होय, छान.
छान.
काय आयटम काय कळलंच नाही मला. वाटाणा आणि कॉर्न आहे.
वाटाणा, कॉर्न, गरम आहे.
ह्याच्यात काय रे, उघडलं नाही आपण हे.
इंज.
गरम पाणी पायावर पडले.
गरम पण.
जा.
डाळी का ठेवलं डाळी?
शोला ठेवलं तरी ते लोकांना डिस्टर्ब व्हायला नको. यातलं काय राहिलं तुझं?
नाही, घेतलं सगळं.
झालं सगळं?
बासमती तांदूळ. तुम्हाला याच्यातलं डेझर्ट मधलं काय पाहिजे?
मी एक एक घास गोड खायत नाही.
बरं. उडवायला बघा.
हा, इथं मॅडम बघ कसं घुमवाल्या. हा. आणि हे पोरग्याला डेझर्ट द्यावं खायला एक.
आहे ना, डेझर्ट आहे आपल्याकडे.
हा.
डेझर्ट आहे आपल्याकडे.
होय. मी मला म्हणते हळूच चालत नाही आम्हाला. मग मी म्हणलं हळूच घ्यायचं आणि जायचं.
तो उडवायला कसं बघा अंड्याची. उडवून सांगा, उडवून.
उडवणार.
असं करा की.
अरे ते शिजू दे तर की थांब.
ते दुसऱ्यांचं.
होय, तुमचा आहे आप काय?
Yes.
मिरच्या चोरते ते.
शोला ठेवले तुम्ही.
ते येलो पार्ट फोडत नाही.
Flip करणार, फ्लिप करणार, साईड आहे काय?
तुम्हाला हे मागा म्हणून तुम्हाला हे पाहिजे होतं ना तुम्हाला?
काय तर चुकलं, मिसिंग असेल. कॉफी कुठे ठेवल्या?
इथं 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 इथं. Tea coffee, tea coffee. त्यातलं घ्यायचे.
काय मग अंडे होय, बटन दाब.
यातलं घ्यायचं का? एवढं सपले काय?
एकदा दाब की. थांब, दाब. बस, चला. तुला बघ, इथे चहा ठेवलाय, कॉफी आहे, गरम दूध आहे.
थांबा मी ते.
अरे, गार दूध होती की रे.
कोल्ड. गरम पेला.
लस्सी आहे की तुला? ओके, स्वीट लस्सी पिऊया.
हा.
ते तणक्या मधल्या लस्सीला चहा बी पिऊया. हम्म?
नको. हे प्रॉपर आहे बघा. आता आता हे बघा, हे ताट दाखवा. हे ताट प्रॉपर आहे, असं वरनं दाखव. <laughs>
साखर कोण आमचा बाग आणणार? ऐकतं काय? तुला साखर किती लागते? अर्धा पाऊच, दीड पाऊच? हलवायचं कशानं?
चमचा तिथं घ्यायचा होता.
होय की नाही? त्यात कागदानं हलवतो. म्हणलं भावानं आणि काय आणलं म्हणून. काय आहे रे हे? म्हणजे डेझर्ट म्हणजे फक्त गोड काय पण?
पण ह्याला पण नाही म्हणत डेझर्ट.
मग कशाला म्हणतात?
जेवणानंतर खात्यात लोक.
डेझर्ट कशाला म्हणतात?
डेझर्ट.
तेच की डेझर्ट काय, डेझर्ट काय?
डेझर्ट म्हणजे एक जेवल्यानंतर स्वीट पदार्थ खायला.
कुठलाही?
कुठलाही.
म्हणजे कुठलाही गोड स्वीट पदार्थ आहे त्यालाच डेझर्ट म्हणतात.
डेझर्ट म्हणतात.
म्हणजे असं स्पेशल असं कुठलं प्रोडक्ट नाही आहे की याला डेझर्ट असं असं नाही.
नाही.
म्हणजे आता हे बी डेझर्टच.
हां, तसं बघायला गेलं ते पण स्वीटच आहे ना. केक स्वीटच आहे तर.
मी ते एका ठिकाणी ऐकलेला शब्द म्हणून विचारालोय. म्हणजे असं काय स्पेशल प्रोडक्ट आहे काय डेझर्ट नावानं?
रोज रोजच डेझर्ट असतात.
रोज खातोय? अरे पण सिरियसली विचारालोय, सिरियसली विचारालोय.
काय?
असं कुठला स्पेशल प्रोडक्ट आहे काय तो डेझर्ट म्हणून?
बेक मधुरा.
त्याला म्हणतात. हे उत्तर झालं.
तुमचं सांगू तुम्हाला काय?
हे मला नको आहे. माझा ना गोड चिकन करी, मटन करी का असलं तर सांगा. आणि हां, नाही, रात्री पण जेवलो.
मला माहिती आहे, मटणावर तर तुम्ही असं ताव मारता.
ते आयटम खाल्लोय मी एकदा. आई शपथ, लय गोड. निकल्या खाते बघ, निकल्या वाघ.
लेमन. काही नाही त्यात, साखर कडूच लागाली.
मग तुला काय सांगितलं मी?
मी बी आता तेच म्हणालतो, 3-3.5 वर्षाचा आहे, अजून बाटलीत दूध प्यायला आहे. आईबाला बोज झालाय, बोज, धरतीवर बोज झालाय. तुझ्या आईबानं कुठं पाप केलं म्हणून तुझ्यासारखं पोर जन्माला आले? हा, त्याला कुठं दाखवायलाय?
नाही.
हुडकं दिल की उद्या. बस बस. पोरग रडत रडत जाऊन आईला जाऊन सांगितले. बरोबर आहे की एवढं मोठं झाले, बेटा एवढं
त्यांचंच असेल ते.
एवढं नाही, एवढं मोठं पोरगं झाले म्हटल्यावर त्याला, हो बरोबर आहे की नाही हो, एवढं मोठं झालं त्याचं त्याला आता ते काय ते आता विचारणार आपल्याला. अर्धा तास झालं तर ताट आणून ठेवला आहे. ते हे लावायला 15-20 मिनटं ते लावायला गेलेत, म्हणजे एवढं धड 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 धड.
गोप्रो.
आणि काका ब्लॉगर आहेत. कुठला कॅमेरा म्हणतो त्याला?
GoPro.
GoPro. GoPro camera चालू हुआ कि बंद हुआ अभी? अभी शुरू हुआ कि बंद हुआ? चल रहा है. आप ब्लॉगिंग करते कहाँ से? बंगाल से,
कलकत्ता.
कलकत्ता से. कितने फॉलोअर्स है, सब्सक्राइबर?
वो ज़्यादा नहीं है. इसमें हॉबी.
अभी आजाद हमारे जैसे.
See, I record the moments of my life.
Yes, अपने खुशी के लिए
It's nice.
हाँ,
कभी भी देखो तो
I can know क्या हुआ था,
वो मोमेंट सारे याद आने चाहिए.
कहाँ गया था, क्या खाया था.
हमारा भी वैसा ही है.
नहीं,
हाँ, वो भगवान की दया से 1 मिलियन गया, भगवान की दया से 1 मिलियन तक गया.
क्या 1 million?
1 million.
You will be earning also.
Earning होता है थोड़ा बहुत, ज़्यादा नहीं करते.
Views होने से अर्निंग होता है.
हाँ, नहीं,
1 million subscriber.
हाँ.
जितना वीडियोस बनाएंगे उसके ऊपर रहता है वो. तो हम लोग क्या उतना नहीं बनाते वो, हफ्ते में ज़्यादा से ज़्यादा एक हाथ बना देते हैं.
अच्छा, लेकिन
कंटिन्यू रहना चाहिए ना उसको, जैसे कि हर 2 दिन में एक वीडियो आ गया, अपडेट आ गया, मतलब जो
I wanted spoon.
बघत ना माझ्याकडे ती खाण्यातच व्यस्त आहेत. <laughs> खरंच की
गुंडुगले आहेत ती दोघ जण, दोघं पण गुंडुगले आहेत.
गंडुगले दोघं नवरा बायको गुटरगु गुटरगु दोघंच इकडे प्रश्न विचारतात आणि दोघंच बडबडत बसायचे एकमेकासंग. काका जीव अडकला त्या टायमाला. बस आता तिकडे नको, तिकडे नको.
क्या है इसमें ना, तो बैटरी ना फंस गया था, बैटरी के ऊपर रखता ना, ऊपर वाला पोर्शन निकला है,
हा हा निकलाय.
ऊपर ब्लू वाला है ना, वो निकला है, अंदर फंस गया था।
समजलं?
बहुत कुछ प्रॉब्लम होता है।
हा
फिर मैं भी बैटरी तो खराब हो गई,
बॅटरी खराब हुआ है तेवढंच कळलं मला आत्ता.
that battery is gone.
हे सगळं सगळं संपलेलं आहे.
तुझं झालं संपलंय. आणि त्यांचा आभार मान,
Thank you.
धन्यवाद.
हा.
विशेष आभार तुमचं. आणि पाहिजे. Thank you. छान. चला.
Thank you.